नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. तर आम्ही ट्रेनमधून कुठे चाललो आहे? तर आम्ही चाललो आहे सिद्धिविनायक दर्शनसाठी. तर इकडे वंदुताई आहेत, आईबाबा आहेत, बाबा आणि आई आले, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर त्यांना घेऊन आम्ही सिद्धिविनायकला चाललो आहे. तर तिथून त्यानंतर आम्हाला जायचं आहे कांदिवलीला. कांदिवलीला जातोच आहे, यांना बाहेर काढलंच आहे. तर म्हटलं चला सिद्धिविनायक दर्शन करूया आणि मग तिकडे जाऊया. म्हणून आधी आम्ही चाललो आहे ते सिद्धिविनायक दर्शनासाठी आणि त्यानंतर आम्ही कांदिवलीला जाणार आहे. तर बाबांना आणि आईला ट्रेनचा प्रवास दुपारी नेलं होतं, तरीही ते ट्रेनचा प्रवास कंटाळवाणा वाटला. त्यानंतर आम्ही दादरला उतरलो, दादरवरून टॅक्सी केली आणि आम्ही सिद्धिविनायक मंदिरच्या इकडे पोचलो. थोडंसं ट्रॅफिक जा दिस भेटलं आम्हाला जाताना म्हणा, कारण दादर आहे, ट्रॅफिक तर असणारच. तर सो आम्ही तिथून गेलो सिद्धिविनायकला. सिद्धिविनायकला गेलो तर तिकडे निशांकची नुसती मस्ती चालली होती, कारण त्याला खाली उतरून बाप्पा बाप्पा करत असं नाचायचं होतं. सो तो असा नाचतच होता. तिकडे आम्ही मस्त असं दर्शन घेतलं आणि मग आम्ही तिथून निघालो ते कांदिवलीला जायला. सो दर्शन वगैरे झालं आणि आम्ही कांदिवलीला पोचलो. कांदिवलीला पोचलं तर तिकडे मस्त असा जेवणाचा बेत केला होता. फक्त आम्हाला यायला खूप उशीर झाला, कारण का दु निघालो इथून आम्ही वेळाने विरारवरून आणि तिथून सिद्धिविनायक दर्शन, त्यानंतर मग कांदिवली असा प्रवास करणं आणि आईबाबांना सोबत घेऊन त्यांना जिने चढायला उतरायला थोडेसे हे पडत होते, त्यामुळे ते करणं ते पॉसिबल नव्हतं. सो आम्ही तिकडे मस्त असं जेवण केलं कांदिवलीमध्ये. हे आहेत आमच्या मावस सासू मावस जाऊबाई दोघीजणी, त्यांच्याकडे जेवण केलं. मस्त मटणाचा बेत केला होता. ही एक जाऊबाई आहे, ती एक जाऊबाई आहे. आणि निशांकला तर मटण प्रचंड आवडलं, तो मस्त खात होता. तर आम्ही मस्त ताव मारला मटणावरती आणि त्यानंतर गेलो आम्ही मामांच्या घरी, म्हणजे सासूबाईंच्या भावाकडे. भावाकडे जाऊन वगैरे आम्ही परतीचा प्रवास केला. तिथे काही मी शूट केलं नाही. त्यानंतर आम्ही परतीचा प्रवास केला, थोडंसं लेट आणि वर्किंग डे होता, त्यामुळे ट्रेनला गर्दी होती. सासूबाईंना थँकफुली बसायला मिळालं मी आणि बाकीचे हे सगळे महिला मंडळ. तर मंडळी माझी बहिणाबाई आली होती, त्यामुळे तिला मी थोडंसं शूट केलं, जास्त काही शूट केलं नाही. तर ही माझी पुण्यावरून आलेली आते बहीण आहे आणि हा भाऊ आहे. सो आम्ही मस्त मच्छी बनवली होती त्यांच्यासाठी. आणि हे जवळजवळ आठ दिवसाचं थोडं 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 शूटिंग आहे जे तुमच्याशी मी आता शेअर करते.
एक मिनिट हा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. एक मिनिट, आज खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते. ओकेजन पण तसं आहे, नवीन एक चित्रपट रिलीज झाला आहे छावा. सो आम्ही ते बघण्यासाठी सहपरिवार चाललो आहे. आईबाबा गावावरून आलेत. मागच्या एका मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आईबाबा गावावरून आलेत, किंवा सुक्रीतच्या बारशाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आईबाबा गावावरून आलेत. तर म्हटलं चला आज त्यांना घेऊन आम्ही पिक्चर बघायला जाऊया. सो आम्ही पिक्चर बघायला चाललो आहे. हिंद पिक्चर हिंदी आहे, आईबाबांना बाबांना कळेल, आईला किती समजतं माहीत नाही, पण आल्यावर आपण रिव्ह्यू बघूया त्यांचा काय आहे ते. ओके, चला पाच मिनिटं देते.
झाली.
चला निशांक चल. थांब ना, लिप हे कर.
माझं पार्किंग येस. तुला काय आहे ग?
आई आता राहू दे, आता राहू दे. तर मंडळी सगळीकडे छावाची क्रेज चालू होती आणि त्यामुळे आम्ही पिक्चर बघायला गेलो. पिक्चर खूप सुंदर आहे. महाराजांच्याबद्दल आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कळतात आणि महाराजांनी आपल्यासाठी काय केले त्याची जाणीव होते. तर आम्ही पिक्चरला गेलो त्यावेळेला आई बाबांना दोघांना घेऊन गेलो. आईला तर थंडी वाजत होती, फुल ए सी होती त्यामुळे. आणि विरारमध्ये थिएटर आहे तिथे गेलो होतो, त्यामुळे पिक्चर तर बघून खूप छान वाटलं.
आयशा.
तू पण पाया
हा, चला निशांत फोन दे, चला.
तू पण
हॅपी बर्थडे. सगळ्यांचे व्हिडिओज घेते, तुमचा पण व्हिडिओ घेते ना.
हां,
हॅपी बर्थडे दिला आम्हाला.
Happy birthday, happy birthday.
thank you thank you.
Happy birthday.
हां, thank you thank you.
हां,
हां
परत
तू घे, तू घे, हे घे, तू घे, तू घे.
ए हॅपी बर्थडे बोल बाबाला, पटकन बोल,
बाबाला बोल, बाबाला. Happy birthday.
thank you बेटा, thank you.
बोल happy birthday.
Thank you.
चला. आईला टाटा कर की,
Bye bye.
Bye bye.
आईला thank you कर की.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. हो, मीच नीलम आहे आणि तुम्ही Nilam Art and Vlogs बघताय. मला माहिती आहे खूप दिवस झाले व्हिडिओज येत नाही आहेत, काय झाले काय झाले असं प्रत्येकाला प्रश्न पडला असेल. तर जे जवळपासचे आहेत त्यांनी फोन करून चौकशीही केली की व्हिडिओ का नाही येत आहेत तुझे. तर खरं सांगायचं तर कंटाळा हा एकच <laughs> गोष्ट आहे की सध्या बाकीचे व्याप इतके वाढलेत ना की इकडे वेळ देता येत नाही आहे मला, म्हणून आपले व्हिडिओ बनत नाही आहेत. व्हिडिओ बनले तर ते एडिट करून टाकायला माझ्याकडे वेळ नाही. आता हेच कारण मी किती दिवस झालं तुम्हाला सगळ्यांना देते, पण जे आहे ते आहे तेच सांगणार ना, जे कारण आहे तेच तुमच्याशी शेअर करते, खोटं वगैरे मी काही बोलत नाही. सध्या मला कंटाळा येतोय व्हिडिओ एडिटिंगचा. ॲक्च्युली माझं ऑफिस वर्किंग जे काम आहे ते लॅपटॉपवरती असतं आणि दिवसभर ते लॅपटॉपवरती डोळे घालून बसणं आणि पुन्हा ह्याच्यावरती एडिटिंग करणं हे मला पॉसिबल होत नाही, कारण डोळ्यांना थोडासा त्रास होतो आणि त्यात माझ्या डोळ्यांना नंबर आहे, त्यामुळे कंटिन्युअस स्क्रीन वापरणं हे मला थोडंसं कंटाळवाणं वाटतं. सो म्हणून मी व्हिडिओ थोडेसे थांबवले होते. आता थोडंसं ते काम, माझं ऑफिसचं काम थोडंफार कमी झाले, थोडे थोडा तिकडे हे आहे, त्यामुळे मी म्हटलं चला व्हिडिओ आपण बनवायला चालू करूया. एडिटिंग कधी होईल त्यावेळेला टाकू. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर रागवणार नाही आणि समजून घ्याल. सो असं आज काय, आज स्पेशल डे आहे, आज आमच्या अहोंचा बर्थडे आहे. सो मी बर्थडे स्पेशल केक बनवते. वाजलेत किती? वाजलेत साडेसहा आणि मी बनवते इकडे केक. केक बेस तयार आहे, हे मी चॉकलेट फ्लेवरचा बनवते. सो इकडे बेस तयार आहे आणि मी आता इकडे क्रीम पण फेटून घेतली आहे. माझी क्रीम फेटून झालेली आहे. आता मी मस्त हिला थंड व्हायला ठेवून देते. ह्याचे लेअरिंग पाडते.
केकचा फायनल लुकच तुमच्याशी शेअर करेन. बाकी ते काय मी कसं बनवते, काय बनवते ते नाही शूट करणार, कारण खूप मेमरी भरते मोबाईलची आणि मग ते हे करायला वेळ जातो. सो मी आता फायनल लुक तुमच्याशी शेअर करेन, मी केक कसा बनवला आहे ते. ओके, फायनली केक तयार झालेला आहे आणि असं मस्त मी केक बनवला आहे. कसा वाटतोय ते जर सगळं हे झालं, क्रीम थोडीशी मेल्ट झाली, गरमी वाढली त्यामुळे क्रीम पटकन मेल्ट होते, पण छान झाला केक.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
भगवान तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा सगळ्या पूर्ण करू दे. असंच हसत खेळत राहा.
<laughs> तू विश कर. हा.
Happy birthday.
अरे वा, thank you, thank you, thank you Yagnesh.
तेवढाच अच्छा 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 करत नाही. हॅपी बर्थडे पूर्ण बोलणार होतास ना.
किधर गया था वापस लेने के लिए ना?
निधीने अजून विश नाही केले बाबाला.
मी बाबाला फोनवर विश केलं.
मग आता कर. आता तिघांनी एका सुरात बोला.
पावर अवेलेबल है क्या?
हा,
Happy birthday to you.
तीनों पेज दिख रहा है ना, बैटरी दिखता है तेरे को?
Thank you,
Happy birthday to you.
thank you, thank you.
Happy birthday.
तो ठीक है, उसको मॉनिटर के लिए
चला.
हॅपी बर्थडे करूया मग मिळणार. कसला केक आहे काकी? फ्लेवर
फ्लेवर
तो थोडा वेगळा पाठवलाय, जरा बघ
दोन्ही सेम आहे.
चॉकलेट चॉकलेट
वाटतो जमतोय का?
चालेल, नंतर पाठवा.
चॉकलेट.
अच्छा, मराठी थोडा युनिक पाठवलाय, चकली नाही ठेवलं.
तो वाला, ए तो बाहेरून आणलाय तो वाला वेगळा दिसतो ना वरची क्रीम. हा, पण कोणता चॉकलेट आहे सांग. डार्क. हा, तुला नाही, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट.
मी केक कापणार आता बाबासोबत. मी म्हणजे केक पल्लू काढून आहे है ना
बाबाकडे चल,
हा हा मी भाजी जेव्हा ती म्हणाली की
तुका केक?
बाबाकडे जा, बाबाकडे जा.
दादाच पाहिजे म्हणून.
हा, मग केक पल्लू काढून आहे.
आणि ते पाहिजे मोठा यायला पाहिजे बघा. हा मस्त.
मी बोलू
आणि आणि वडायचं.
हा कसा वा- भारी मस्त लावले ना.
तो बाहेरून आला पण मी तो बघून आणलाय.
अबे वरती
त्याला बोल आई त्यांना बोलला
आई वाकडा लावला.
बघून मार डोळ्यात पडेल.
लावा.
आता टोपी बाबांची द्या पाहिजे होती. बाबा टोपी द्या तुमची.
त्याच्यात पण चॉकलेट आहे.
टोपी नको.
राहू दे, राहू दे, असू दे टोपी.
हा.
निशांकला खाली वाटतो.
अशी मला सांग पुसाय तर.
पुसावाच लागणार आहे, वाकडा गेलाय पूर्ण.
नाही, राहू दे, छान राहू दे.
सरळ कर.
असू दे आता, आता असं राहू दे, आता राहू दे, देवा असू दे,
हो.
तू खायला पण काय ठेवलं?
द्या.
इंदू इंदू
काय पण ठेवायचं?
हॅलो.
लाडू, बर्फी.
अगं मम्मी काय पण
हो, thank you, thank you Indu.
आई बस आता.
Thank you. Cake कापतो तुझ्या
आता चिमट भरून घेतलाय ग बाई, बस.
मिलान आला
झालाय.
राहू दे, नवरा नटवून काय लग्नाला न्यायचा नाही आहे, राहू दे वाकडा. काय आता काय कुठं रेकॉर्ड करून याला द्यायचं नाही आहे.
हा झाला झाला.
आई आता मी.
मग काय झालं?
आई आता मी, आई आता मी, आई आई आता मी.
नवरा नटवायचा आलाय, नवरा नट
आई आता मी.
ओय दीदी मागे.
साखरपुडा.
ए नवरी बघूया मग.
ए नको चल.
कोल्हापुरी टोपी हो, राहू दे.
एक फोटो काढ नको हे.
अहो,
अरे लग्न लग्न.
ओ राहू दे ना.
लग्न असं वाटतं. सगळे म्हणतील काय या आलंय.
असू दे, असू दे. डोक्याची जागा भरून दिसायली होती जरा. मस्त वाटायला टोपी.
बाबाच्या वॉच मध्ये गेम आहे.
अरे पाहिजे काय? अरे नको ते नको काय टाकू.
टाका टाका तुम्ही ते फुलं टाका, ते ते- त्याच्याच हे तोडल्यात ती.
ते आम्हाला असंच गावाकडे करते.
टाका तुम्ही हो फुलं चार चार फुलं, चार फुलं टाका तुम्ही.
गावाकडे.
टाका. केसात अडकल्यात, टाका तुम्ही काय हा बरं आता मस्त आहे.
टाकले, टाकले. हे बघ, आई.
अगं बाई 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 बाई, आई माझा बी झालाय बर्थडे.
काय होतंय शंभर
माझा बी झालाय बर्थडे.
खर्च करू नको जरा, ठेवा.
ओ खरं माझा बी बर्थडे झालाय की.
पाकिटात ठेवायचं मला. हा, तुला दे. तुला दे. माझं शंभर रुपये असंच ठेवायचं.
माझा बी बर्थडे झालाय म्हणा.
बर्थडे घाला आणि बोलवायचंच नाही मग देतात तिने.
दोघांनी बोलले सगळे.
निधी इकडे की ग?
अगं मामाने मला सांगितलं.
तुझा मामा तिकडे पुरं कर.
गावाकडे लई काय काय करते काका.
निधी हाच घे फोटो जरा.
गोळ्या टाकते.
ठीक आहे.
त्याला द्या पाहिजे तुला आता. होय, नातवाला पाच द्या आता.
हा देणार नंतर
दहा येते.
थांबा थांबा, देऊया त्याला जरा अजून. आत्ताच पाहिजे.
आणि नातीला
आम्ही बी उभा राहणार.
नाही, ती बघ. बाजूला नाती.
मग आम्ही काय मांजर मारले का म्हण की.
तुमचे वाढदिवसाला येतो बोलवा मला.
माझा नातवाचा बर्थडे नाही.
नाही ना?
नाही.
नसं नाही असं
मग कशाला?
निशांक नाही दिसत आहे. स्माइल कर, स्माइल कर.
पलून ते एकदम जान भेटला. हा?
सगळा.
फुलं केकवर,
घेते.
फुलं केक. निशांच्या हातात वीस रुपये कश
निशांक आणि निधीची मजा झाली बाबा, पप्पाच्या बर्थडे निमित्त मिळाले.
निशांकडे बघा.
निशांच्या हातात वीस रुपये कशाला आहेत? ते आहेत काका.
बघा माझा किती प्रेम आहे.
बरं चिकटलं म्हणजे असं चिकटवलीस की निघणारच नाही.
कुठे गेली ती अंगठी?
इनाम
कुठे ठेवला तो?
हम्म, भेटली भेटली.
हॅलो.
Happy birthday.
आम्हाला देणार, आम्हाला देणार.
थांब नीलम, ते पायाने पडशील लगेच. हा इकडे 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 इकडं.
फोटो काढ उभा एक. माझा फोटो याय नाही वाटतं पोरा.
कुणाचा आला आला.
निशांतला वीस भेटले.
अरे
ते काकाचे.
नको नको.
चला कापा नंतर फोटो काढ.
आपला आपला.
काय हरकत नाही कुणाचं पण. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Manoj दादा, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
दिन ये आए बार बार दिन ये, तुम जियो हजारों साल है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
म्हणा बाबा हॅपी बर्थडे.
birthday to you.
काय खाईत नाही
धन्यवाद.
अगं उभार की एक फोटो घेतो पूर्ण.
बाबा वा म्हणा.
पूर्ण एक फॅमिलीचा फोटो काढा.
हम्म.
सगळ्यांचा काढा सगळी येवा.
केक आता मेल्ट व्हायला.
हा बराच वेळ
नाही नाही काय होत नाही हाताला. हे बघ
अरे त्यासनी हळद कुंकू लावा पाहिजे
I love kiwi.
साक्षी इकडे पण व्हिडिओ.
का?
इकडे इकडे बघा.
तुम्ही देवायचं उभा राहा दुधाचा.
हम्म.
का?
तू मम्मी ह्या साईडला जा ना, बाबा नाही दिसत.
इकडे बघा, इकडे बघा जरा इकडे सरका.
तुम्ही दोघी पण या ना.
स्टूल काढा.
सगळं सगळं येतं, फोटो व्यवस्थित आहे काय?
ए आवरा.
तुम्ही उभं राहा, फोटो येतो व्यवस्थित.
हा हा हा.
तर मंडळी अशा रीतीने आहोंचा बड्डे सेलिब्रेट झाला. घरी जेवण बनवलं नव्हतं, सगळ्यांच्यासाठी व्हेज बिर्याणी बनवली होती आणि तुकाराम आणि पल्लवी यांनी आम्हाला सरप्राईज दिलं होतं. आहोंच्या बड्डेचा केक घेऊन ते आले होते आणि ते केक कटिंग केले. मग म्हटलं चला सगळे जेवणच जाऊ एकत्र. सो अशा रीतीने आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. हे ना पापड का घ्या नाही का खाऊन संपलं पापड? मग आधी भाताबरोबर खा.
इकडे नवऱ्याची सोय चाललेली आहे. इकडे बिर्याणी मंदुताई काढते. आम्ही व्हेज बिर्याणी मागवलेली आहे.
कुठे पांढरा मातीला काय?
नाही त्याला काय त्याला.
बिर्याणी कुठून ऑर्डर केली हो?
ए कशी आहे?
छान आहे म्हणून विचारतो, कुठून ऑर्डर केली?
त्या स्वप्नीलच्या ओळखीचे.
पाणी स्वप्नीला घ्याय नाही.
मग काय पाहिजे?
आणते आणते आणती. त्या त्याला दुसरं ताट देणार आहे. ते पापड घ्या आणि ती प्लेट काढा.
मामी, निशांकडे बघ.
ते स्वप्नील
ए जेव पटपट.
हा, ते त्याला काय?
काय पापड? ए त्याच्यातलं पापड द्या त्याला.
देतो देतो. हा, ते स्वप्नीलच आहे.
ह्याच्यातलं देऊ का?
त्याला दुसरं ताट केलंय ना, त्याच्यातले देणार ना.
हा, बरं, हे घे बाबा.
थांब थांब मामा, देते ह्याच्यातलं.
हा, दिले दिले.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां हां सबस्क्राईब करा, मला सबस्क्राईब करा. ओके.
बाय.